नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे तसेच शेतीविषयी माहिती बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या बाजारात कापसाची स्थिती कशी चालू आहे, कापसाला कशा प्रकारे मागणी मिळते, यंदा पांढरे सोने मालामाल करणार का, कापसाचे भाव वाढणार का, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. महाराष्ट्रात यंदा अतिवृष्टीमुळे कापूस पिकाला मोठा फटका बसला आहे. सततच्या पावसाने शेतात पाणी साचून कापसाची झाडं रोंगटली आहे, तर बोंडअळी सडण्याच्या मार्गावर आहे. यामुळे यंदा कापसाचं उत्पादन घटण्याची भीती आहे. या परिस्थितीत केंद्र सरकारचा हमीभाव, कापसावरील आयात शुल्क, निर्यात आणि शेतकरी संघटनांच्या मागण्या पाहता कापसाच्या भावावर याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. चला तर मग जाणून घेऊया सध्याची कापसाची स्थिती कशी चालू आहे, कापसाला काय भाव मिळतोय. कापूस पिकाचं प्रचंड प्रचंड नुकसान झालं आहे मित्रांनो. विदर्भ, मराठवाडा आणि खानदेश कापूस पिकाला अतिवृष्टीचा मोठा तडाखा बसला आहे. पाणी साचल्याने कापसाची वाढ खुंटली आहे, तर फुले आणि बोंड नष्ट झाले आहे. काही ठिकाणी बोंडअळी पडत असल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. यामुळे यंदा कापसाच्या उत्पादनात लक्षणीय घट होण्याची शक्यता आहे, ज्याचा परिणाम कापूस भावावर होऊ शकतो. भारत हा जगातील सर्वात मोठा कापूस उत्पादक देश आहे आणि यात महाराष्ट्राचा तब्बल वाटा म्हणजे 35 ते 37% एवढा आहे. राज्यात विदर्भ, मराठवाडा आणि खानदेश हे कापसाचे प्रमुख पट्टे आहे. जर महाराष्ट्रात उत्पादन घटलं तर देशभरात कापसाचा पुरवठा कमी होऊन भावात चढउतार होण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारचे यंदा म्हणजे 2025-26च्या हंगामासाठी कापसाचा हमीभाव वाढवला आहे. यंदा मध्यम स्टेपल कापसाला 7,710 रुपये तर लांब स्टेपल कापसाला 8,110 रुपये प्रति क्विंटल असा दर जाहीर केला आहे. पण अतिवृष्टीमुळे उत्पादन घटण्याची शक्यता असल्याचे शेतकऱ्यांना हमीभावापेक्षा जास्त दर मिळण्याची शक्यता आहे. भाव वाढण्याची अपेक्षा आहे मित्रांनो शेतकऱ्यांना. भाव कुठपर्यंत राहतील याची आपण बघूया सध्या काय स्थिती चालू आहे. अतिवृष्टीमुळे कापसाचं उत्पादन घटलं आहे, तर देशांतर्गत पुरवठ्यावर परिणाम होऊन भाव वाढण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांना हमीभावापेक्षा चांगला दर मिळण्याची आशा आहे, पण यासाठी सरकारने आयात धोरण आणि बाजारातील मागणी पुरवठ्यांचं गणित महत्त्वाचं ठरणार आहे. सरकारचा निर्णय आगामी काही दिवसात कापूस बाजारभाव ठरणार आहे. असे असले तरी सध्याची परिस्थिती पाहता कापसाचे भाव वाढण्याची शक्यता आहे. तर अशाच प्रकारची माहिती मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.